नमस्कार शेतकरी बंधूंनो, PM किसान योजनेसंदर्भात एक मोठा अपडेट आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी वितरित होणार या प्रतीक्षेत बऱ्याच दिवसांनी शेतकरी राजा होता, मात्र आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. त्या संदर्भात आपण ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा बघू शकतो. या अगोदर वारंवार बऱ्याच वेळेस 20व्या हप्त्याच्या संदर्भात तारखी दिल्या जात होत्या, या तारखेला वितरित होणार, त्या तारखेला वितरित होणार, मात्र वितरित होत नव्हता. PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर या संदर्भात अनाउन्समेंट केलेली आहे. आपण इथं बघू शकतो, PM इव्हेंटवर PM किसान संदर्भातल्या 20व्या हप्त्याची नोटीस दिलेली आहे. येत्या 2 ऑगस्ट रोजी 9.7 करोड लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. उत्तर प्रदेश येथील वाराणसी येथून हा हप्ता वितरित होणार आहे. इथं आपण बघू शकतो. तुम्हाला सुद्धा याविषयी जर माहिती बघायची असेल तर तुम्ही आपल्या मोबाईलवरून गुगल क्रोमवर जायचे आणि तिथं फक्त PM event search करायचे. PM event search केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवर क्लिक करायचे. वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर PM event संदर्भात संपूर्ण माहिती दररोजच्या दररोज या पोर्टलवर अपडेट होत असते. यामध्ये 20व्या हप्त्यासंदर्भात सुद्धा अपडेट आहे. इथं आपण बघू शकता, 2 ऑगस्ट रोजी 11 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये वितरित होतील. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.